दगडूदादा आगे बढो, हम तुम्हारे साथ है. शिवसेनेच्या एका माजी आमदारांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होत होता आणि तेव्हा सुरू असलेली ही घोषणाबाजी. दगडू सकपाळ हे जुन्या परळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार. त्यांची शेवटची आमदारकीची टर्म ही 2009 ला संपली, पण त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची मोठी बातमी झाली. त्यांच्या नाराजीच्या चर्चा देखील झाल्या. आता निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंचे अनेक शिलेदार शिंदेंच्या गळाला लागले, पण सगळ्यात जास्त चर्चा कुणाच्या प्रवेशाची झाली असेल तर ते आहेत दगडू सकपाळ. त्यांच्या नावामागे माजी आमदार ही उपाधी लागत असली तरी त्यांची खरी ओळख म्हणजे बाळासाहेबांनी हेरलेला शिवसैनिक. शाखा प्रमुखापासून ते आमदार झालेला शिवसैनिक. पण दगडू सकपाळ आहेत कोण? ते नाराज का झाले? शिंदेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश का केला? आणि दगडू सकपाळ यांचं ठाकरेंना सोडून जाणं याचा अर्थ Uddhav Thackeray काठावर आलेत का? पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मागच्या काही दिवसात दगडू सकपाळ हे नाव अचानक चर्चेत आलं. कारण होतं ते नाराजीचं. माजी आमदार असलेल्या सकपाळ यांना लालबाग परळमध्ये आपली कन्या Reshma सकपाळ यांच्यासाठी तिकीट हवं होतं. तशी मागणी त्यांनी Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेकडे केलेली, पण ती मागणी काही मान्य झाली नाही. त्यानंतर माध्यमांशी बोलताना सकपाळ यांनी नाराजी व्यक्त केली. या नाराजीची चर्चा वाढली आणि त्याच रात्री उशिरा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दगडू सकपाळ यांची त्यांच्या घरी जात भेट घेतली. त्यांच्यासोबत मिलिंद देवरा आणि निलेश राणे सुद्धा होते. शिंदेंनी सकपाळ यांची भेट घेतल्याची बातमी पसरली आणि त्यानंतर ठाकरे गटाचे शिवडीचे आमदार अजय चौधरी यांनी सकपाळांची भेट घेत त्यांची नाराजी पक्ष नेतृत्वाला कळवू असं सांगितलं. पण एका माजी आमदाराच्या नाराजीची राज्यभर बातमी झाली. शिंदेंनी ठाकरेंच्या जवळच्या नेत्यांना भेट घेतली, कारण दगडू सकपाळ यांचा राहिलेला आजवरचा इतिहास, त्यांचं शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातलं असणारं महत्व. खरं तर दगडू सकपाळ हे मूळचे साताऱ्याचे, पण पोटा पाण्यासाठी मुंबईत आले आणि त्यांची कर्मभूमी झाली ती लालबाग. लालबागच्या मार्केटमध्ये ते मच्छी विकायचे, पण धिप्पाड शरीर, भारदस्त आवाज आणि अरेला कार्य करायची हिंमत यामुळे त्यांच्या भोवती एक वलय तयार झालेलं, जे हेरलं होतं बाळासाहेबांनी. दगडू सकपाळ शिवसेनेच्या शाखेवरती बसायला लागले होते. बाळासाहेबांनी त्यांना शाखा प्रमुख ही जबाबदारी दिली आणि दगडू सकपाळ हे नाव मासे विकण्याशी नाही तर शिवसेनेच्या शाखेशी कनेक्ट झालं. शिवसेनेच्या शाखांवर कुठलेही प्रॉब्लेम सुटायचे, कोणालाही मदत मिळायची. साहजिकच दगडू दादा हे नाव लालबाग आणि परळ भागात घरोघरी पोहोचलं होतं. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख अशा जबाबदाऱ्या त्यांना मिळत गेल्या आणि 1999 ला परळ विधानसभा मतदारसंघातनं दगडू सकपाळ हे आमदार म्हणून सुद्धा निवडून आले. त्यानंतर 2004 ला सुद्धा त्यांनी बाजी मारली. 2009 ला त्यांना हॅट्रिक करण्याची संधी होती, पण मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि सकपाळांना शिवडीमधनं लढावं लागलं. पण मनसेच्या बाळा नांदगावकरांनी 6000 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव केला. या पराभवानंतर दगडू सकपाळ हे निवडणुकीच्या राजकारणापासून तसे लांबच राहिले, पण त्यांनी पक्ष संघटनेत जबाबदारी स्वीकारली.
मुळात दगडू सकपाळ ओळखले जायचे त्यांच्या आक्रमकतेमुळेच. त्यांनी सीमा प्रश्नावर झालेल्या आंदोलनात घेतलेला सहभाग, तेव्हाच्या मुंबईच्या राडा कल्चरमध्ये शिवसेनेची ढाल म्हणून झालेलं नाव, या गोष्टींमुळे त्यांची बरीच चर्चा व्हायची. त्यानंतर अजय चौधरींनी शिवडीमध्ये आपलं वर्चस्व तयार केलं. ते सलग 3 टर्म आमदार म्हणून निवडून आले. ठाकरेंचा बालेकिल्ला भक्कम राहिला. मनसेनं तो भेदायचा प्रयत्न केला, पण इथं अजय चौधरी अपराजित राहिले. 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली तेव्हा दगडू सकपाळ काय करणार याची चर्चा लालबाग परळच्या कट्ट्यांवर झाली. पण सकपाळ हे ठाकरेंच्या सोबतच राहिले. त्यांनी आपली पश्चिम महाराष्ट्र समन्वयक ही जबाबदारी पार पाडणं सुरूच ठेवलं. आपल्यासाठी मातोश्री हे मंदिर आहे आणि तिथे राहणारे दैवत आपल्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे निष्ठा, असं म्हणत त्यांनी आपण ठाकरेंच्या सोबतच राहणार आहे असं सूचित केलं होतं आणि ते राहिले सुद्धा. पण मग अचानक असं काय घडलं की डोळ्यात पाणी घेऊन दगडू सकपाळ यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला? तर यंदाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्या मुलीला उमेदवारी मिळावी अशी सकपाळ यांची इच्छा होती. मी 15 वर्ष पक्षाकडे काहीच मागितलेलं नाही. माझी इच्छा आहे की माझ्या हयातीत मुलींना नगरसेविका होताना मला पाहायचंय असं मी Uddhav Thackeray सांगितलं. पण तिकीट नाकारण्यात आलं. हरकत नाही, पण तिकीट का नाकारण्यात आलं याचं कारण मात्र सांगितलं नाही. जर कोणी असं म्हणत असेल की रेश्मा सकपाळ तिथनं निवडून येणार नाही म्हणून तिला तिकीट देत नाही, तर त्यांनी हे माझ्यासमोर म्हणावं. तेही सोडा, जरी मला साहेबांनी फोन करून सांगितलं असतं की असं असं आहे, ही अडचण आहे, मी तिकीट देऊ शकत नाही, तरी चाललं असतं. काही अडचण नव्हती, पण त्यांनी तेवढं सुद्धा केलं नाही. याचा अर्थ माझी गरज संपलेली आहे. हा आता म्हातारा झालाय. मातोश्रीनं शिवसेनेनं मला मोठं केलं हे मी कधीच नाकारत नाही, पण डोक्यावर घेतलं याचा अर्थ असा होतो का की पायाखाली चिरडून टाकायचं? शरद पवारांनी शिवसेनेसाठी रक्त सांडलं का? मग त्यांच्यासाठी 11 जागा कशाला सोडल्या? असं म्हणत दगडू सकपाळ यांनी आपली नाराजी व्यक्त केली. अर्थात त्यांची नाराजी मुलीला तिकीट न मिळण्याबद्दल होतीच, पण त्यापेक्षा जास्त त्यांची नाराजी होती की याबद्दल पक्ष नेतृत्वानं आपल्याशी संवाद साधलेला नाहीये या गोष्टीवरनं. त्यांच्या नाराजीच्या बातम्या येत असतानाच एकनाथ शिंदेंनी मध्यरात्री सकपाळांच्या घरी जात त्यांची भेट घेतली. त्यानंतर सकपाळ हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार का या चर्चा जोरदार चालू झाल्या. तेव्हा सकपाळांनी उपमुख्यमंत्री शिंदेंचा अचानक फोन आला, त्यांना कोणीतरी सांगितलं माझी तब्येत ठीक नाहीये म्हणून ते भेटायला आले, पण माझा कुठलाही निर्णय झालेला नाही. मी ठरवलं असतं तर मुलीला अपक्ष उभं केलं असतं आणि निवडून सुद्धा आणलं असतं. तेवढा माझा दरार आहे, तेवढा माझा लोकांशी संपर्क आहे, पण मी तसं केलेलं नाहीये. मी घरीच बसायचं ठरवलंय असं स्पष्टीकरण दिलं होतं. पण रविवारी त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि Uddhav Thackeray हादरा बसल्याची चर्चा चालू झाली. त्यातही दगडू सकपाळ यांना आपल्याकडे घेत शिंदेंनी डाव साधलाय असंही बोललं जाऊ लागलं. पण दगडू सकपाळ हे सध्या आमदार नाहीयेत, त्यांच्याकडे पद हे सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचं समन्वयक असंच आहे. मग तरी सुद्धा त्यांच्या प्रवेशाने ठाकरे काठावर आलेत याची चर्चा का होतीये? तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आलेत, दोन भावांची युती झाली, पण जागा वाटपात फिसकटल्याची चर्चा झाली. दोन्ही पक्षातले अनेक कार्यकर्ते, इच्छुक उमेदवारही नाराज झाले. त्यातही ठाकरेंच्या शिवसेनेत ही अंतर्गत नाराजी चांगलीच उफाळून आलेली.
अशा वेळी ठाकरे बंधूंनी शाखांना भेटी द्यायला सुरुवात केली. शाखांचा इतिहास, शाखांशी मुंबईतल्या 3 पिढ्यांचा असलेला कनेक्ट या गोष्टींमधनं ठाकरेंनी भावनिक साथ घालायला सुरुवात केली. ठाकरेंच्या सगळ्या प्रचाराचा बेस हा शाखा हाच होता. आता दगडू सकपाळ हे मासे विकणारे, पण शिवसेनेच्या शाखेमधनं त्यांचा होल्ड वाढला, ते आमदार झाले, त्यांच्याकडे पद आलं, पण तरीही त्यांची मुख्य ओळख ही शाखेमुळेच होती. त्यांच्या नाराजीमुळे शाखेचा माणूस नाराज झाला, शाखेमधनं शिवसेना उभारलेला माणूस नाराज झाला, हे नरेटिव्ह ठाकरेंना डॅमेज करणार आहे. त्यातही दगडू सकपाळ हे लालबाग परळ या शिवसेनेच्या कोर झोनमधनं येणारे नेते. इथली गणपती मंडळं, इथला मुंबईकर यांच्यासाठी आजही शिवसेना म्हणजे ठाकरे हे समीकरण आहे. फुटीनंतर सुद्धा इथं शिंदेंना आपला पूर्ण होल्ड तयार करता आलेला नाहीये. इथल्या नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या माजी नगरसेवक अनिल कोकीळ यांनी तिकिटासाठी शिंदेंच्या सेनेत प्रवेश केला, तेव्हा त्यांनी दिलेल्या बॅग इथल्या मतदारांनी जाळल्या होत्या. इथंपर्यंत इथं ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद रुजलेली आहे. पण ज्या माणसानं ही ताकद मुंबईच्या कोर झोनमध्ये रुजवली तो माणूस आपल्याशी संवाद साधला नाही, आपल्याला डावललं असं म्हणत लांब जात असेल तर शाखांमधनं पुढे आलेल्या माणसांचा ठाकरे सन्मान करत नाहीत, हे नरेटिव्ह ठाकरेंना काठावर आणू शकतं. कारण ठाकरे भावनिकतेचा आधार घेतात, पण हीच भावनिकता दगडू सकपाळ यांच्या प्रवेशामुळे शिंदेकडे शिफ्ट होताना दिसू शकते. साहजिकच काठावरची मतं फिरली तर ठाकरे सुद्धा काठावर येऊ शकतील हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेबांनी पुढे आणलेल्या दगडू सकपाळांचा शिंदेच्या शिवसेनेतला प्रवेश हे ठाकरेंना डॅमेज करेल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.